महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, भाविक भक्तांची सोय, भाविक भक्तांची सोय, महाराष्ट्र शासन, यात्रा मैदान, यात्रा मैदान, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, भाविक भक्तांची सोय, भाविक भक्तांची सोय, महाराष्ट्र शासन, यात्रा मैदान, यात्रा मैदान, भाविक भक्तांची सोय. भाविक भक्तांची सोय, यात्रा मैदान, महाराष्ट्र शासन, भाविक भक्तांची सोय.
यात्रा मैदानासाठी निवेदन उपोषण आंदोलन झालंय. आज आंदोलन करतायत, कशासाठी करतायत, काय माग हे केलं होतं, आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
20 तारखेपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावू असं आश्वासन दिलं होतं. आज 25 तारीख उजळली तरी महाराष्ट्र शासनाचं नाव लावलेलं नाही. भूखंडाचा श्रीखंड कोणी खाल्ला त्याच्यावरही गुन्हे दाखल झालेले नाहीत. आम्ही त्या 20 तारखेला सांगितलं होतं, आम्ही 23-24 तारखेपर्यंत वाट बघू, नाहीतर आम्ही पुढच्या गनिमी काव्यानं आंदोलन करू. आताही इशारा त्यांना दिलेला आहे, 5 ते 6 तारखेपर्यंत आपण PR card रद्द करून महाराष्ट्र शासनाचं नाव नाही लावलं तर <clears throat> 7 तारखेला तुळजापूर शहरात भीक मागून आंदोलन करण आणि आंदोलनात जेवढे पैसे जमतील त्याचे लाच स्वरूपात तुळजापूरचे मुख्याधिकारी शिवसाहेबाला, मंडल अधिकारी, तलाठी आणि तहसीलदारांना जी रक्कम मिळेल 4 भागात विभागली जाईल आणि टेबलवर ओरिजिनल म्हणजे लाज ही टेबला खालून घेतली जाते, पण मी टेबलावर ठेवून लाज आमच्याकडे पैसे नाहीत, विरोध पार्टीकडे भूखंड खाल्लेला श्रीखंड खाल्लेले पैसे त्या पैशाला दबावाला बळी पडतात. आमच्याजवळ पैसे नसल्यामुळे शहरात भीक मागून जी 4 टप्प्यात रक्कम ओपन टेबलवर ठेवली जाईल आणि त्यांना कृपा राहील त्यांनी 7 तारखेला नाव लावायची प्रोसिजर चालू करावी.
आजचे आंदोलन का केले तुम्ही, काय सांगाल?
कारण त्यांनी महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं नाही, भाविक भक्ताची सोय केलेली नाही, यात्रा मैदान हे डिक्लेअर केलेलं नाही.
तुळजापूर हे तीर्थक्षेत्र असून येथील कमानवेस, भवानी मंदिर रोड, झवार गल्ली आणि इतर भाग या भागामध्ये भाविक भक्तांच्या सोयी सुविधांसाठी यात्रा मैदान व कार पार्किंग तसेच सुलभ शौचालय इतर सर्व गोष्टीसाठी 1989 पासून जेव्हा शासनाचे वाहतूक विभागाचे प्रमुख यांनी स्वतः नगर विकास खात्याकडे या ठिकाणी सर्वे करून पार्किंग करणे किती आवश्यक आहे आणि ह्याची किती व्यवस्था झाली पाहिजे यासाठी सर्वांनी त्यावेळेस प्रयत्न केले. परंतु त्या दिवसापासून काही ठराविक लोक म्हणजे जेथील आपली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी फक्त नगरसेवक होतात आणि ते नगरसेवक झाले की फक्त प्रत्येक वेळेस पक्ष दलबदल करून ते आपली प्रॉपर्टी वाचविणे व तिथं कार पार्किंग होऊ नये, भाविक भक्ताची सोय होऊ नये एवढेच पाहतात. यामुळे कमानवेस भागातील व भवानी रोड, मंकावती गल्ली या ठिकाणच्या यात्रेकरू भाविक भक्त व पुजाऱ्यांचे अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. कारण का जवळपास आज आम्ही पाहतोय की जवळजवळ 70% यात्रा या भागातील कमी झालेली आहे. परंतु त्यानंतर 2011 मध्ये 3 कोटी रुपये या ठिकाणी पार्किंग करण्यासाठी व इतर सुविधासाठी विकास कामासाठी आणि तुमच्या भूसंपादनाचे आलेले असताना ते पैसे कुठे गेले हा मुख्य प्रश्न आहे. हा पैसे मिळाले पाहिजेत, या पैशाची व्यवस्था झाली पाहिजे.
आजचं आंदोलन नेमकं कशासाठी?
हा, या आंदोलन एवढ्यासाठी आहे की एवढी हे करूनही पार्किंगला पैसे आलेले असतानाही, त्यांच्या विकास कामासाठी पैसे आलेले असताना, भूसंपादन आलेले पैसे असताना हे पैसे कुठे गेले आणि पार्किंग का आज तागायत झाले नाही यासाठी वेळोवेळी प्रयत्न करून वेळोवेळी अनेक आंदोलन केले तरीही येथील कोणीही दखल घेतली जात नाही व आपल्या प्रेस्टीचा प्रश्न वापरून येथील जागा मालक हे स्वतःची प्रॉपर्टी वाचविण्यासाठी येथील लोकांची व्यवस्था होऊ नये, इथल्या लोकांना आपली प्रॉपर्टी जाऊ नये या दृष्टीने ते काम करतात. फक्त इथं आमचं म्हणणं आहे की आमचं स्वतःचं वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नाही. इथं फक्त एवढंच आहे की यात्रा मैदान झाली पाहिजे, सर्वांची सोय झाली पाहिजे, यात्रेकरूंची भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे. यासाठी इथं यात्रा मैदान आणि कार पार्किंग होणे अत्यंत आवश्यक आहे. ही बाब शासनानं लक्षात घेऊन त्वरित कारवाई करून यासाठी भूसंपादनाचे पैसे आणि विकास कामाचे पैशाचा वापर करून 2011 मध्ये आलेले पैसे गेलेत कुठं, जे विकास कामासाठी आलेले आहेत त्या पैशाचा छडा लावला. इथं कार पार्किंग आणि यात्रा मैदान आणि सुलभ शौचालय अनेक आवश्यक आहे. Thank you.
हा माजी नगराध्यक्ष जनशाखा पक्षातून आपली जागा वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलता, त्यांना हा भूखंडाचा श्रीखंड यात्रा मैदानाचा खाल्लेला आहे आणि 28 खरेदी बोगस केलेले आहेत. यांनी आतापर्यंत सगळं मी अण्णा हजारे सारखा धुतल्या तांदळाचा दाखवत होता, पण ह्याचा पर्दा फाश करण्यात आम्हाला 70% यश आलेलं आहे आणि राहिलेलं यश हे महिन्यात मिळवून दाखवू आणि भाविक भक्तांची सोय करून इथं यात्रा मैदान झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आज काय केलं तुम्ही?
आज रस्ता रोको केला. शासनानं आतापर्यंत मागणी आम्हाला सतत आश्वासने दिली, एक शासनाला जाग आणण्यासाठी आज रस्ता रोको केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.